नमस्कार, आज आपण उन्हाळा स्पेशल थंडगार असं मसाला ताक बनवणार आहोत. अतिशय सोपी पद्धत आहे, प्यायला तर खूप छान लागतं आणि हेल्दीसुद्धा आहे. वजन कमी करणाऱ्यांसाठी सुद्धा फायदेशीर आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. त्यासाठी आपण एका वाटीमध्ये दही घेतलेलं आहे. दही घेताना आपल्याला फ्रेश दहीच घ्यायचं आहे, ताजं दही घ्यायचं आहे. तर हे मोठी वाटी आहे, त्याच्यामध्ये अर्धी वाटी मी दही घेतलेलं आहे. त्यानंतर आपण भाजलेल्या जिऱ्याची पावडर पाव चमचा घातलेली आहे. त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे, साखर ॲड करायची आहे. दही आंबटसर किती आहे त्यानुसार आपल्याला साखरेचं प्रमाण ठेवायचं आहे. त्याच्यामध्ये मी अडीच चमचे साखर घातलेली आहे. आलं जे आहे ते अगदी बारीक असं किसून घेतलेलं आहे, जेणेकरून आपल्याला ते गाळण्याची गरज पडणार नाही, त्यामुळे बारीक किसून घ्यायचं आहे. त्यानंतर हे चमच्याने मी सर्व एकत्र करून घेतलेलं आहे. आपण सर्व व्यवस्थित एकत्र केलेलं आहे आणि त्यानंतर आता आपण याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. पाणी हे मी थंडगार पाणी या ठिकाणी घातलेलं आहे. साधारण दीड ग्लास एवढं मी पाणी याच्यामध्ये घातलेलं आहे आणि पाणी थंडच वापरायचं आहे किंवा मग त्याच्याऐवजी तुम्ही आईस क्यूबसुद्धा वापरू शकता. आणि त्यानंतर आपण हे रवीने छान असं घुसळून घेणार आहोत किंवा हे तुम्ही मिक्सरलासुद्धा फिरवून घेऊ शकता, परंतु मिक्सरपेक्षा अशा पद्धतीने नॅचरली प्यायला जे आहे ते आणखी छान वाटतं. त्याच्यामुळे मी हे रवीने सर्व छान असं एकजीव करून घेतलेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये फ्रेश अशी हिरवीगार बारीक कट करून कोथिंबीर घातलेली आहे आणि कोथिंबीर घातल्यानंतर सुद्धा आपल्याला हे रवीने थोडंसं एकत्र असं करून घेतलेलं आहे. तर पाहू शकता अगदी दोन मिनिटांमध्ये आपलं हे मसाला ताक तयार झालेलं आहे. प्यायला तर खूप छान लागतं, त्याचबरोबर हेल्दीसुद्धा आहे आणि वजन कमी करणाऱ्यांसाठी सुद्धा उपयोगी ठरतं. यामुळे वजनसुद्धा कमी होतं आणि उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देणारं हे ताक नक्कीच प्यायला हवं. तर त्यासाठीही अतिशय झटपट आणि सोपी पद्धत आहे, तयारही पटकन होतं. चला तर मग आता आपलं तयार झालेलं आहे, सर्व करूयात. तर त्यासाठी दोन ग्लास घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये आपण सुरुवातीला आईस क्यूबसुद्धा घालू शकतो, परंतु मी थंड पाणी वापरलेलं आहे त्याच्यामुळे आईस क्यूब या ठिकाणी वापरलेले नाहीत. आणि असंच आपलं हे ताक पिण्यासाठी तयार झालेलं आहे. मस्त असं उन्हाळ्यामध्ये रिफ्रेश करणारं थंडगार मसाला ताक आपण पिऊ शकतो. आता याच्यामध्ये थोडीशी मी वरून जिरे पावडर आणि कोथिंबीर घातली आहे. तर मस्त असं मसाला ताक आपलं पिण्यासाठी तयार आहे. तर हे मसाला ताकची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट करून सांगा. आवडल्यास ट्राय करा, त्याचबरोबर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच एका छान छान आणि नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.